यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा विसावा हप्ता मे अखेरीस किंवा जून सुरुवातीस येण्याची शक्यता आहे. पण यावेळी केंद्र सरकारने एक मोठा बदल केला आहे, जो प्रत्येक शेतकऱ्यासाठी माहीत असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक शेतकरी I D नसेल तर तुमच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार नाहीत. मागचा म्हणजे एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. त्यामुळे आता विसाव्या हप्त्याची वाट सगळे शेतकरी पाहत आहेत. ॲग्रीस्टॅक म्हणजे नेमकं काय? ॲग्रीस्टॅक ही केंद्र सरकारची नवी डिजिटल व्यवस्था आहे. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर I D दिला जातो. हा I D अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पुढे पी एम किसान योजना, बीज खत अनुदान किंवा इतर कोणतीही केंद्र राज्य सरकारी योजना हवी असेल तर हा I D असणं गरजेचं आहे. चला तर पाहूयात फार्मर I D कसा मिळवायचा. जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी लागते. तसेच तुम्ही ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता. यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबर, सातबारा उतारा आणि बँक पासबुक लागते. ॲग्रीस्टॅक I D नसेल तर तुम्हाला विसावा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सी एस सी सेंटरला भेट द्या आणि ॲग्रीस्टॅक नोंदणी पूर्ण करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनाही माहिती पोहोचेल. दरम्यान तुम्ही तुमचा ॲग्रीस्टॅक I D काढलाय का? आणि हो, लक्षात ठेवा, यावेळी पी एम किसान योजनेचा हप्ता ॲग्रीस्टॅक I D शिवाय मिळणार नाही. तुम्हाला ही माहिती आधीपासून होती का? तुमचं मत काय आहे यावर कमेंटमध्ये नक्की कळवा. दरम्यान अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आता आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.